नमस्कार, Marathi Aapla Kattaवर हार्दिक स्वागत. आज आपण आलेलो आहोत लय हॅशटॅग layavadtes या सेटवरती. चल तर ह्या सेटवरती आल्यावर मला असं कळून आलं की काही वेगळंच दिसतंय इकडे. तर वातावरण तंग आणि काय तुझं इथं काय कॅरेक्टर आहे, तू इथे कशी काय आलीस?
अ, काही नाही, आधी कॅरेक्टर खूप चांगलं होतं, खूप अ, रंगेल होतं आणि अ, चंचल होतं. मुळात तिचं खूप जेन्युन प्रेम होतं. तन तन्मय म्हणजे आमचा जो हिरो आहे, अ, सरकारवरती तिचं खूप मुळात जेन्युन प्रेम होतं. आणि पण नंतर काय होतं की she gets very possessive about him. तर मग त्या पॉझिटिव्हनेसमुळे ती थोडंसं सायकोपाथकडे वळते आणि काहीतरी विचित्रच कळ करत असते. म्हणजे प्रेम मिळवण्यासाठी बरेच धडपड आणि बरे बरेच अ, कारनामे ती करत असते. तर मग तेच कारनामं ती ती घेऊन इथे या घरात आली आहे जिथे तो कामासाठी आलाय. तर मग आता मी हिरोईनच्या घरात वगैरे आता आलेली आहे इथे आणि अ, मी अ, माझं नाव चेंज करून आली आहे. म्हणजे जे त्या घरात जे सई नाव होतं ते आता मी इथे जानकी म्हणून आली आहे. आणि ते इथे कोणालाच माहित नाही की मी त्याची मैत्रीण आहे किंवा सो what what ever. तर असं ते आहे. आणि इथे मी बरंच कारस्थानं परत करतेय त्याला मिळवण्यासाठी फक्त.
पण सई, मला एक सांग, हा तुझा तो पोशाख आहे, हा रिअल मध्ये तुझा रिअल पोशाख आहे का एकदम म्हणजे काय त्या तन्मयला जरा काय काय नक्की काय?
हा, मुळात काय आहे की अ, दोन गाव आहेत, कळशीगाव आणि साखरगाव.
हा.
तर मी आहे कळशी गावातली आणि अ, कळशी गावातल्या लोकांना अलाउड नाही साखरगावात अ, यायला आणि साखरगावाच्या लोकांना अलाउड नाही कळशी गावात जायला. त्याच्यामुळे मी अ, सईचं अख्खं कॅरेक्टरच बदलून आले. सईचे कपडे चेंज झालेले आहेत. म्हणजे मी एक वेगळा एक गेटअप केला आहे सरकारला मिळवण्यासाठी. म्हणजे सरकारलाच माहिती आहे फक्त या घरात की मी सई आहे, पण बाकी कुणालाही या घरात माहित नाही की मी कळशी गावातली आणि मी सई आहे. त्याच्यामुळे तसं आहे.
पण मला हे सांग, तू तू तर इथे आली, पण काय कारण काय? का तुला असं का वाटलं की मी इथं माझी इथं गरज मला जावंच लागणार आहे, असं का?
कारण हा, अ, ते कसं आहे की एक जेलसी एका पीक पॉइंटवर गेलेली आहे माझी. म्हणजे मला ते स्वप्न पडतात, मला इंट्युशन्स होतात की सरकार कुठल्या तरी दुसऱ्या मुलीच्या प्रेमात पड पडणार आहे किंवा पडला आहे.
अरे बाप,
आणि म्हणून मग मी आता ते अ, करण्यासाठी मग मला कळलं की तो इथे काम करतोय आणि त्याच मुलीच्या घरात काम करतोय ज्या मुलीच्या तो प्रेमात पडणार आहे. त्याच्यामुळे मग मी तो त्रास देण्यासाठी त्याच्याकडे आलेली आहे.
अच्छा, ते हा ट्विस्ट आहे का?
हा ट्विस्ट आहे. आणि नंतर मग मी तिला साईडला कराय कशी साईडला करते, कसं तिला त्रास देते, कसं तिचा चेहरा खराब करते की तो तिच्यापासून लांब जावा, हे सगळे कार कारस्थान आणि कारनामे मी करत असते.
आता तुम्हाला सांगतो, तू या घरात तर ह्या हवेलीमध्ये आली आहे, बरोबर?
हम्म.
तर त्याच्यामध्ये एक अं, म्हणजे तगडे जे कॅरेक्टर आहे, जे बोलेल तर आपण अं, खापरे साहेब, खापरे साहेब आणि तुझं कसं बाउंडिंग, तू एवढी एकदम स्लो मोशन मध्ये ते एकदम एक- तर कसं हो तुमचं जमलं सेटवरती?
हम्म. हम्म. एक्झॅक्टली. हम्म. हम्म. हम्म.
ऑफ ऑफ कॅमेरा आमचं खूप चांगलं नातं आहे. म्हणजे अ, बाप लेकीचं जसं असतं तसं, कारण ते प्रत्येक गोष्ट मला सांगत असतात की असं करून बघ, तसं करून बघ आणि हा सीन चांगला झालाय, हा टेक तू चांगला दिलास.
येस येस.
तर मग असं आमचं बरंच अ, काय काय होत असतं. आणि ऑन स्क्रीन थोडंसं वेगळं कॅरेक्टर आहे, कारण ती शेवटी मोलकरीण म्हणून आलेली आहे, त्यामुळे ती साहेबरावांशी डायरेक्टली थेट बोलणार नाही, तसं माझं ते आहे. त्याच्यामुळे पण ऑन स्क्रीन थोडंसं स्ट्रिक्ट कॅरेक्टर आहे ते आणि ऑफ स्क्रीन आम्ही खूप चांगले मित्रमैत्रिणी आहोत, मी आणि संजय सर. असं.
सोनिकीच्या बाबतीत काय सांगणार?
हा, सानिकाचं आणि माझं पण ऑफ स्क्रीन सानिका
सॉरी सॉरी, सा सानिकाच्या बाबतीत काय सांगणार?
<laughs> सानिकाच्या बाबतीत पण तेच आहे की ऑफ स्क्रीन आम्ही खूप जास्त अ, जवळ वगैरे होतात, एका घरात राहतोय, सगळी मस्ती वगैरे आम्ही सोबत करतो. पण ऑन स्क्रीन मी आत्ता दाखवतेय की तुझं माझ्यासोबत पटू शकता. हा, आता मी नाटक करतेय मैत्रिणी बनण्याचं सानिकासोबत, पण ऍक्च्युली माझ्या आतमध्ये काहीतरी वेगळंच आहे. आतमध्ये मी तिला त्रास देण्यासाठी किंवा तिचा विश्वास जिंकून तिला नंतर त्रास कसा देता येईल अ, असा माझा प्लॅन आहे. पण तिच्या साईडनी सगळं क्लिअर आहे, तिला माझ्यासोबत काय प्रॉब्लेम नाही, मलाच तिच्यासोबत प्रॉब्लेम आहे, कारण ती सानि- सरकारच्या प्रेमात आहे म्हणून.
अरे वा वा, चांगला तुम्ही ट्विस्ट ट्विस्ट जमवते आहे आणि ती तू सिरियल तू पुढेच घेऊन जाणार आहे.
असं आहे. <laughs> ओ हो, अगदीच.
तर आता याचे सगळं होतं सगळं होतं होतं तर किरण माने सर पण आपले आहेत, तर त्यांच्या बाबतीत काय सांगशील?
हो हो हो. आता तसंच जसं संजय सरांचं बद्दल सांगितलं तसंच किरण सर सुद्धा. आता किरण सर आहेत सरकारचे वडील, म्हणजे तसं बघायला गेलं तर माझे सासरे, होणारे सासरे होते ते. पण आता अ, खूपच म्हणजे ऑफ स्क्रीन पण आमचं खूप चांगलं नातं आहे. ते माझ्या एका खास मैत्रिणीचे वडील आहेत. तर मग तसं आमचं एक आहे की अरे अ, म्हणजे त्यांना पण माझ्या वयाचीच मुलगी आहे, त्याच्यामुळे आमचं तसं नातं खूप स्ट्रॉंग आहे आणि ऑन स्क्रीन पण खूप स्ट्रॉंग नातं आहे. कारण त्यांना एक सून म्हणून माझं एक थोडंसं असतं की अरे नाही, हिनी अ, चांगलं जगलं पाहिजे, हिनी सरकारचा नाद सोडायला हवा, हिनी हिचं हिचं आयुष्य पुढे न्यायला पाहिजे. तर तसं त्यांचं माझ्या बाबतीत खूप काळजी आणि खूप प्रेम आहे. तसंच माझंही त्यांच्या बाबतीत आहे. पण या कॅरेक्टरनी मला त्यांच्या पण अपोज नेलं. त्यां म्हणजे त्यांना पण मी कारस्थानात जरा अडकवलं होतं, त्यांच्या अ, विरोधात मी काहीतरी कारस्थान करत होते, तर असं ते थोडंसं कॅरेक्टर झालं होतं नंतर.
आता तुम्हाला एक सांग, एक म्हणजे कॉम्प्लिकेटेड प्रश्न आहे की जो हॅशटॅग लय आवडतेस तू मला हा शब्द जो आहे हा तुझ्यावर आहे का स- सानिकावरती आहे, हे तर तू सांग.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि ही लाईन तुला कशी वाटते, ह्या लाईनीबद्दल सांग.
अच्छा, अ, खरं तर सिरियल बद्दल म्हणायला गेलं तर ते ऍक्च्युली सानिकासाठीच आहे. अ, सरकार म्हणतोय सानिकाला की लय आवडतेस तू मला, पण आमच्या सिरियलमध्ये हे प्रत्येक जण प्रत्येकाला म्हणतच असतं.
हा,
<laughs> त्याच्यामुळे आमचं ते तसं नातं आहे. म्हणजे ते ती लाईन माझ्यासाठी पण आहे, ती लाईन सावित्रीसाठी पण आहे, ती लाईन कमलसाठी पण आहे, माझ्या आईसाठी पण आहे. तर असं ते आहे, म्हणजे आम्ही सगळे मिळून ती लाईन जरा <laughs> विश्वासात घेऊन आम्ही पुढे चालू चालत नेतोय असं आहे.
अच्छा, तुझं हे सईचं जे काय कॅरेक्टर जे आलेलं आहे ते तुझ्यापर्यंत कसं काय आलं?
हम्म हम्म.
काय ह्याच्या आधी का तू म्हणजे कसं पण तू कलर टीव्हीच्या प्लॅटफॉर्मवर कशी जुळली गेली, ते कसं काय?
हम्म हम्म हम्म. आधी मी नाटक केलंय तीन वर्ष, ललित कला केंद्र पुणे विद्यापीठात मी शिकले नाटक. आणि नाटकानंतर मग मी माझं इंस्टाग्राम थोडंसं मी ॲक्टिव्ह ठेवल्या कारणाने थोडे कास्टिंग डिरेक्टर्स सोबत बोलणं किंवा असं चालू होतं माझं.
बरोबर आहे, बरोबर,
आणि मग मी ऑडिशन दिली आणि वन गो मध्ये लगेच मला फोन आला. आणि मी ऑडिशन अगदीच बेसिक दिली होती, म्हणजे मे बी सिरियसली नाही दिली, सिरियसली सई सई म्हणून नाही दिली, साधारण कॅरेक्टर साधारण सई कशी असेल त्याच हिशोबाने दिली, त्याच्यामुळे ती प्रत्येक मुलीला रिलेट होईल अशीच दिली होती.
बरोबर आहे.
तर मग मे बी ते त्यांना दिसला असेल आणि म्हणून मग सईची निवड झाली असेल.
आता तुझं ही जी सिरियल तू करतेस, हॅशटॅग लव लय आवडतेस तू मला, या सिरियलचं तुझी पहिली सिरियल आहे का ह्याच्या आधी पण तू म्हणजे सिरियल केल्या आहेस की नाही, असं म्हणजे कसं काय?
हम्म. हम्म. तसं मी इंडस्ट्रीमध्ये दोन हजार चोवीस मे मध्ये आले आणि अगदी चार पाच महिने झालेत मला त्या इंडस्ट्रीमध्ये घुसून.
बरोबर,
आणि सगळ्यात पहिली सिरियल माझी गाथा नवनाथांची होती सोनी मराठीवरती. त्याच्यानंतर तू भेटशी नव्याने, आणि ही माझी तिसरी लॉंग टर्म वाली सिरियल आहे कलर्स मराठीवरती.
बरोबर. अच्छा, आता जाता जाता आपल्या ह्या लाडक्या प्रेक्षकाला काय सांगणार की जेणेकरून तुमच्या हॅशटॅग लय आवडतेस तुला जास्त रिस्पॉन्स देतायत, तर तुझा आता तुझ्या येण्याने किती रिस्पॉन्स यावा तर तुझ्या बोलण्याने, ते तू आता प्रेक्षकांना काय सांगणार?
या. हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. खरं तर असं कॅरेक्टर म्हणजे तुम्ही एक कॅरेक्टर म्हणून जर पाहिलं तर मग तुम्हाला थोडंसं इंटरेस्टिंग वाटेल, कारण बरंच काय काय म्हणजे एकंदरीत जसं डेली सोपमध्ये कारस्थानं घडतात तसं न घडता काहीतरी हे पीक लेवलवरती आणि प्रेम मिळवण्यासाठीच आहे. बऱ्याचदा काय होतं की सासू सासरे किंवा सासू आणि जाऊ अशी कारस्थानं घडतात, पण इथे प्रेम मिळवण्यासाठीच काहीतरी झगडा चाललाय, काहीतरी चाललंय. तर ते पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह पॉझिटिव्हनेस आणि सायकोपाथनेस इतका वरती गेलाय की तो मला असं वाटतं की ते बहुतेक तुम्हाला बघायला इंटरेस्टिंग वाटेल. म्हणजे इन्फ्लुएन्स नाही व्हायचं त्याच्यातून, पण इंटरेस्टिंग किती म्हणजे एक लेखन कुठपर्यंत जाऊ शकतं आणि अभिनयाचं अजून मी काय जे का बुंदे फुटलेत फोडले ते तुम्हाला कळेलच, तर मग ते तुम्हाला इंटरेस्टिंग वाटेल. आणि शिवाय ह्याच्याशिवाय सुद्धा त्यांचं प्रेम अजून किती घट्ट होत चाललंय हे सुद्धा दिसेल तुम्हाला. त्यामुळे तुम्ही प्लीज he serial बघा आणि आम्हाला कळवा मेसेजेसमध्ये, कमेंट्समध्ये कळवा की तुम्हाला कशी वाटतंय आणि आम्ही काय कुठल्या नुसार चेंज ओव्हर द्यायला पाहिजे, कसे सिच्युएशन्स घालायला पाहिजे, हे सुद्धा तुम्ही आम्हाला नक्की कळवा.